शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी बेशरमपणाची भूमिका घेतात, अशांच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल घ्यायचा असेल तर स्वच्छ, चारित्र्य संपन्न आणि लोकांच्या हिताची जपणूक करणारी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्ततेसाठी मला अतिशय आनंद आहे. संबंधितांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून मी स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांना शब्द देतो, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांनी तुम्ही पाठवा. आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाही, त्यांना हवं ते काम करण्याच्या उद्देशी संधीही देणार आहे.